हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
श्रीराम जय राम जय जय राम.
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 श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारी 2024 रोजी अखंड भारतभर होणार आहे. त्याचबरोबर जगामधील बऱ्याचशा देशांमध्ये होणार आहे, हे सर्व परिचित आहे, सर्वांना माहिती आहे. phaltan तालुक्यामध्ये हे अभियान राबवण्यासाठी तालुक्याला 180 कलश, अक्षदा, पत्रिका आणि फोटो आले होते. मला सांगायला आनंद होत आहे की 2 दिवसापूर्वी कलश गावोगावी वाटलेले आहेत, अक्षदा पोचलेल्या आहेत, राम मंदिराचं छायाचित्र, पत्रिका ह्या पोचलेल्या आहेत. आणि मी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या स्वयंसेवकांनी ह्यामध्ये सहभाग नोंदवला, स्वयंप्रेरणेने कार्य केलं, त्यांचा आभार तर व्यक्त करतच आहे. पण त्याचबरोबर आम्ही ज्या ज्या गावात गेलो त्या त्या गावामध्ये लोकांकडनं पण उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. माझं मंदिर माझं अयोध्या म्हणजे माझं गाव माझं अयोध्या हा उपक्रम, हा उत्सव साजरा होणार आहे. मग तो कसा होणार आहे तर साधारण 11 ते 1 दुपारी, सकाळी 11 ते दुपारी 1पर्यंत हा उत्सव साजरा होणार आहे. मग कार्यक्रम काय असणार आहे तर मंदिरांमध्ये भजन, कीर्तन, प्रवचन, काही ठिकाणी रामाचं नामजप होणार आहे, काही ठिकाणी सत्यनारायण पूजा घालणार आहेत. ते झालं की साधारण 12 वाजून 29 मिनिटांनी, मी परत सांगतो, 12 वाजून 29 मिनिटांनी अक्षदा वाहण्याचा मुहूर्त आहे. त्यावेळी सर्वजण आपला अक्षदा वाहणार आणि त्यानंतर आरती करून प्रसाद वितरण केलं जाईल. असा जवळपास सगळ्या मंदिरांचा ही रूपरेषा आहे. 22 जानेवारी 2024ला आपण त्या मंदिरामध्ये उपस्थित राहा. त्यावेळी त्या मंदिरामध्ये जो हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला आहे ते तुम्हाला अक्षदा जरूर देतील. हा उपक्रम, हे अभियान राबवण्यासाठी आपलं सिद्धिविनायक, श्री सिद्धिविनायक महागणपती मंदिर स्वामी विवेकानंद नगर येथील सर्व संचालक मंडळ, त्यामध्ये सोनवणे काका आहेत, श्री दानी काका आहेत, कापसे काका आहेत, गायकवाड काका आहेत, राक्षे काका आहेत आणि इतर सर्व पदाधिकारी यांच्या सर्वांचं सकल हिंदू समाज कृती समितीतर्फे आभार व्यक्त करतो.
त्याचबरोबर आणखी एक सर्वांना आवाहन करायचं आहे की आपण जो उत्सव सोमवारी दिनांक 22 जानेवारी रोजी साजरा करायचा आहे, त्या दिवशी आपण घरोघरी दिवाळी साजरी करायची आहे, गोडधोड साजरा करायचं, गोडधोड करायचं आहे. म्हणजे काय, गुढ्या उभ्या करायच्यात, घरोघरी भगवे ध्वज उभे करायचे, कारण ह्या युगामध्ये हा दिवस परत येणार नाही. आपण सर्व सण दररोज साजरे करू, पण हा दिवस परत येणार नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. त्याचबरोबर हा पावित्र्याचा सण आहे, त्यामुळं हा सण पावित्र्यानेच आपण साजरा करायचा आहे. त्यामुळं मद्यपान विक्रेते असतील, मांस मच्छी विक्रेते असतील, त्यांनी ते बंद ठेवावं आणि आपल्या बांधवांनी ते घेऊ नये. तो दिवस पूर्णपणे शुद्ध शाकाहारी पवित्रने पाळला जावा हे आवाहन करतो आणि संभाषण बंद करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
सर्वांना जय श्रीराम. या ठिकाणी श्रीराम जन्मभूमी मूर्ती प्रतिष्ठापना अयोध्या या ठिकाणी या phaltan तालुक्यासाठी श्रीरामांचे फोटो, अक्षता आणि माहितीपत्रिका आलेली आहे आणि ते वाटण्याची जबाबदारी सर्व श्रीराम भक्तांनी आणि श्रीराम सेवकांनी पूर्णपणे पार पाडलेली आहे. आता या अक्षतांचं जे मिळालेलं आहेत त्या अक्षता तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही त्या अक्षता आपल्या देव्हाऱ्यावर ठेवायच्या आहेत, वाटीमध्ये देव्हाऱ्यावर ठेवा. त्यानंतर त्याची पूजा ही सोमवारपर्यंत करायची आहे. ज्या वेळेला तुम्ही मंदिरामध्ये जाल, आपल्या नजीकच्या मंदिरामध्ये आपण जायचं आहे. साधारण 11च्या दरम्यान आपण मंदिरामध्ये पोचायचं आहे आणि 11 वाजता पोचत असताना आपल्या ज्या तुम्हाला ज्या मिळालेल्या ज्या अक्षता आहेत त्या अक्षता ह्या आपली जी कुलदैवत आहेत, घरातल्या ज्या मूर्ती आहेत त्यांच्यावर वाहायच्या आहेत आणि त्या वाहिल्यानंतर त्या त्या काही अक्षता बरोबर घेऊन आपण श्रीराम आपल्या जवळच्या मंदिरामध्ये आपण जायचं आहे. हे जात असताना आपली जी कुलदैवत आहेत त्यांना पण आपण एक निवेदन द्यायचं आहे, सांगायचं आहे की आम्ही श्रीराम प्रभूंच्या प्राणप्रतिष्ठेसाठी मंदिरामध्ये निघालेलो आहोत, तुम्ही आमच्याबरोबर या, असं निवेदन आपल्या कुलदैवत जे आहेत, घरातली जे देवदेवता आहेत त्यांना पण करायचं आहे. आणि मंदिरामध्ये जाताना पायात चप्पल, शूज काही न घालता अनवाणी पायानं आपल्या जवळच्या मंदिरामध्ये आपण जायचं आहे. त्या ठिकाणी अक्षता आपल्या जवळ ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर मंदिरामध्ये जे आपण कलश दिलेले आहेत, अक्षता कलश, त्या अक्षता कलश दुपारी 12 वाजल्या 12च्या पुढे त्या अक्षता कलश मंदिरामधले जे पुजारी आहेत किंवा जे रामभक्त आहेत त्यांनी ते कलश सोडायचे आहेत, त्यातील अक्षता काढायच्या आहेत आणि त्या अक्षतासुद्धा त्या ठिकाणी जे रामभक्त आपले आहेत त्यांना सगळ्यांना ते वितरित करायचे आहेत, वाटप करायचं आहे. त्याचं अक्षता कुणीही फेकून द्यायच्या नाहीत किंवा लग्नात जसं आपण अक्षता टाकतो तसं न टाकता हातामध्येच ठेवायचे आहेत, फुलं पण हातामध्ये ठेवायची आहेत. आणि श्रीराम प्रभूंचा ज्या ठिकाणी फोटो आहे, मंदिरामध्ये फोटो असणार आहेत, तर फोटो किंवा जे आपले कुलदैवत आहेत, मूर्ती आहेत, तर त्या मूर्तीवर जवळ जाऊन व्हायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम करायचा आहे. त्याचबरोबर ह्या अक्षता दुसऱ्या दिवशी म्हणजे 22 तारखेला आपण हा कार्यक्रम केल्यानंतर 23 तारखेला ह्या अक्षता कुठेही पायधुली किंवा कुठेही त्याचं जे आपण हे करणार, विसर्जन करणार आहोत, तर त्या विसर्जन करताना पाण्याच्या ठिकाणी आपल्या विहिरीमध्ये किंवा ज्या ठिकाणी पाण्याचे स्रोत आहेत तर त्या ठिकाणी आपण त्या मनोभावे त्या विसर्जन करायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं आपल्या ज्या अक्षता आहेत त्या अक्षता सगळ्या चं नियोजन आपण करायचं आहे आणि त्याचं वाटप करून मनोभावे हा आपण कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण मनोभावे करायचा आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा आपण जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे आणि अतिशय चांगल्या घरोघरी दिवाळी आपण साजरी करायची आहे, गोडधोड करायचं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचे मला सांगायचं आहे सगळ्यांना की ह्याच्यामध्ये कोणतंही राजकारण कुणी आणू नये कृपया करून. हा राजकारणाचा कार्यक्रम नाही आहे, कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही आहे हा. तर हा आपले श्रीराम प्रभू हे 10,000 वर्षापूर्वी जन्माला आलेले आहेत, हे सगळ्यांचे आहेत. तर ह्याच्यामध्ये सर्व पक्षातल्या लोकांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि राजकारण, गट तट वगैरे सगळं काय असेल ते सगळं आपलं बाजूला ठेवायचं आहे. रामभक्त म्हणून आपण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी यायचं आहे आणि रामभक्त म्हणूनच आपण सर्वजण आपण हा सण आपला साजरा करायचा आहे. प्रत्येकाच्या घरोघरी आपण दिवाळी साजरी करायची. त्याचबरोबर आपल्या घरी आणि मंदिरामध्ये 5 दिवे हे कमीत कमी आपण लावायच्यात, पणत्या लावायच्यात, आकाशकंदील लावायच्यात, रोषणाई करायची आणि अतिशय आनंदानं हा आपला कार्यक्रम साजरा करायचा आहे. गोडधोड करायचं आहे घरी. त्याचबरोबर नवीन कपडे आपण सगळ्यांनी घालायचे आहेत आणि जी लहान मुलं आहेत त्यांना आपण राम बनवा, लक्ष्मण बनवा, त्याचबरोबर जे कृष्ण बनवा आणि अशा पोशाखामध्ये मंदिरामध्ये घेऊन या आणि सर्वांनी सुद्धा पारंपरिक वेशभूषा करून आपण मंदिरामध्ये हजर राहायचे. तर एवढंच सांगतो. यानंतर पुढील माहिती माझे सहकारी देतील. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
खूप उत्साहाचं वातावरण आहे. जसं या कार्यक्रमाला मंगलाक्षदाच्या वाटपाला सुरुवात झाली तसं खूप छान पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये, तालुका स्तरामध्ये, phaltan शहरामध्ये खूप सहकार्य आम्हाला सर्वांचं लाभलं. हिंदू धर्मियांचं, हिंदू धर्मातल्या सर्व लोकांचं लाभलं. त्याच पद्धतीनं सुरुवात करताना आम्हाला येथील स्वामी विवेकानंद नगर येथील श्री सिद्धिविनायक महागणपती मंदिर ट्रस्ट, गायकवाड काका असतील किंवा सोनवणे काका असतील किंवा राक्षे काका असतील यांचं चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य लाभलं. आणि तसेच बरेच हिंदुत्ववादी रामभक्त आम्हाला या सेवेमध्ये सहकारी म्हणून लाभले. त्यांचाही मी खूप खूप धन्यवाद देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.
स्वप्नातील घराचं नातं असतं मायेचं, आपुलकीचं. मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता विंचुर्णी रोड, जाधववाडी, तालुका phaltan. संपर्क विनोद घाडगे, 9922643104.